14 जानेवारी हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतर दिवस. पण या नामांतराच्या दिवसाची वाट पाहण्यासाठी आंबेडकरवादी जनतेला 17 वर्ष संघर्ष करावा लागला. हजारो वर्षापासून शिक्षणापासून वंचित असलेल्या आणि निजामांच्या राजवटीत जे मागासलेल्याच्या यातना भोगत होते त्यांना शिक्षणाची संधी मिळवून देण्यासाठी 1950ला औरंगाबाद येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली. औरंगाबाद येथील पूर्वीच्या मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव द्यावे ही प्रमुख मागणी होती. शेवटी 17 वर्षाच्या संघर्षानंतर या विद्यापीठाचे नाव बदलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असे नामांतर नव्हे तर नामविस्तार करण्यात आला. नामांतर आंदोलन हे 1976 ते 1994 या दरम्यान महाराष्ट्रात घडलेले बौद्ध चळवळीचे आंदोलन होते. शिक्षण हे मागासवर्गीय समाजासाठी अन्य कोणत्याही भौतिक लाभांपेक्षा सर्वाधिक महत्त्वाचा लाभ आहे. दबलेल्यांनी पिचलेल्यांनी मागासवर्गीय समाजाचे शिक्षण घेतले तरच त्यांचा उत्कर्ष आहे. सर्वोच्च शिक्षण व उच्च शिक्षण घेतले तरच ते प्रगतीपथावर जाऊ शकतात, अन्यथा त्यांचे जीवन असुरक्षित राहील. उच्च शिक्षण हे समाज परिवर्तनाचे साधन आहे. उच्च शिक्षण हे बुद्धिजीवी वर्गाचे क्षेत्र असले तरी या क्षेत्रात गरीब व दुर्बळ घटकातल्या माणसांना संधी मिळायला हवी असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्पष्ट मत होते. येथे फक्त एक महाविद्यालय उभारून चालणार नाही, तर येथे एक विद्यापीठही उभारले जावे अशी तीव्र इच्छा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती. वाईट याच कारणाचं वाटत आहे की महापुरुषांच्या महान कार्याला न पाहता त्यांना एका जातीमध्ये पाहिलं जातं. म्हणून 17 वर्ष संघर्ष करून रक्त सांडवून त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात आलं. जरी आमच्या घरात खायला पीठ नव्हतं, पण आमच्या बापाने शिक्षणासाठी विद्यापीठ दिलं.